जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण आपण कंटिन्यू करूयात. तर काल आपल्या बाबूचा डोकं फुटलेलं, तर थोडंसं इथं आहे त्याच्या लागलेलं आणि सूज पण आहे थोडीशी. तर त्याला आंब्याला कालच उघडून लावले आणि थोडीशी उरले, ती पण आता थोड्या वेळात लावायला लागेल. तर बघूया आजचा दिवस कसा होणार आहे. हा आज ते चढला इथं बघ, डोका बघा ते फुटला ना तुझा, बघू डोका बघू दाखवा.
आज तू चालत हो असं चाललं असती.
तर काल इथं पडला तर इथं ना आस्ती चढतो काय?
हा असते, हा असं असते चालत हो हो माझ्या लेका चल धावत नाही तिकडनं, धावत नाही आता.
असं आस्ती चढत आहे त्यामुळे डोका फुटतो ना.
हा बाबा
आता मस्त पप्पा सारखा चंपू केस कापून आलाय पप्पा सारखं चंपू केस कापलं तुम्ही आता हे बघू बाबू दादा, इकडं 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 बघू बघू लागलं कुठं दाखवा.
बाबा काय. चल जे ठेवू आता आपल्याला पाठी घ्यायला का पाठ पिशवी टाकून ठेवू ना. नाही लागलं ना माझ्या लोकांच्या लागलं ना.
5, 4.
चल चल
तर मित्रांनो आपले कपडे वगैरे सगळे धुवून झाले ते बघा, अर्धे मशीनला टाकल्यात. तर ते आधी मशीनला सुकवून ते वाळत टाकते आणि तोपर्यंत बाबदा चाललंय काकाचा गुळ खायला. आम्ही गेलो पोरगी बघायला, मुलगी बघायला जाऊ बाई. तर आज गुळ खायचा कार्यक्रम आहे, तर आई आप्पा वगैरे बाबू पण जाणार आहे.
इथशी गाडी नाही पेटत.
हा इकडे बघू तुझे घुमट बघू, डोका कुठं फुटला
नाही बँक वाल्यांचा फोनच नाही ना काही नाही अजून.
देखा.
हा?
हा माहिती बाबू इकडे बघू दाखव बाबा.
इथं नको लाव, इथं नको लावलो बॅग. तू बॅग तू बापाच्या घरी जा.
ठीक आहे चल, मला भाऊ येतो नाही यायला. मामाच्या पाठी जातो का मी?
मलो मलो
हा कशाला, मी बापाच्या घरी चाललोय, तू नको येऊ. I I I.
सोनाने बॅग
डोका फुटला नसता ना आई एक चांगली वटवली असेल तुझ्या. नाही
सोनाली बेकार कशा बोलला बाबू दादा?
अजून पप्पा शिकवतो मग ना पोरे बोलणार.
तिकडे काढून देतो ते.
घाल बा आता हे पाहिजे ना.
बस चला बस आता.
हा अगं बाई थांब
हा खा खा, पाय घाल ना तू खाली, पाय घाल ना.
नवरदेवाच्या पलीकडे येऊ नवरदेव.
असू दे ना मग
तुला एक पार्लरवाले बुक करू का आपण बाबू?
मायल्या का ना तुम्हाला दोघांना.
नाही मला मी पर्सनल बुक करेल माझ्यासाठी, मी पर्सनल ठेवेल तुझ्यासाठी एक पर्सनल ठेवू.
बघ आता कसा ड्रेस टाकतो.
हा बी ठीक कर. हा
अब भी टिक करके देता है, अब भी मेकअप करके देता है.
काय मला बूट घाल, बूट घाल, बूट घाल. दीदी आली, दीदी आली पटकन.
ए बुट घाल.
संजय धरे आला.
दीदी आली आ का? देविका दीदी आली.
हॅलो बाबा, काय खातो दाखव.
सॉक्स असला का मग ते कसं पराला घालायला भेटत.
गेली.
बात चल, जास्त नाही खात केली, चांगली नसते ती.
चला, चड्डी नको नेऊ ना पाठी.
बाबा
चांगला.
चल.
छान लागते. बघू चंपू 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 हेअरस्टाईल बघू पप्पाच्या सारखी.
गोड असते ती. दे इकडे, इकडे दे.
सेम सेम हेअरस्टाईल.
बघू थांब थांब बाबू, थांब माझ्या का बघ लवकर चल. दीदी आली, चला दीदी आली, चला.
चला बाबा दादा चाला साखरपुड्याला ये.
येस, आईच्या बरोबर चाललाय तो.
आईच्या बाबा गेला पुढं, बाबा दादाला मागं ठेवला.
नाही बाबा आईच्या बरोबर जायचे, मग बाबा ना आम्ही गाडीत बसू नाही का बाला. बाला तुला काय खाऊ घेऊ का तुला ऑरेंज?
नाही, बायको आली, बायको.
कुणाची कुणाची बाय?
कोणाचे?
त्यांची त्यांची लिदीची.
त्यांची बायको आले. हा
लिदीची बायको.
रिद्धीची बायको नाही, गुरुदादाची बायको बघायला चाललो आम्ही.
गुरु दादाची आणि काकाची.
गुरु काकाची.
गुरु काका, गुरुनच काकाची बायको. ती रिद्धीची बायको नाही, ती रिद्धीची बहीण आहे.
असं केक मस्त लागतो ना मला ना मला दाखव बघू आता.
बघू इकडे, बघू कसं दिसतोय बाबू हेअरस्टाईल बघू. सेम सेम चंपू. इकडे बघू बाय बाई, इकडे बघू ना, दाखव.
हा चला चला चला. कांदा खाता द्यायचा ना सोनाली.
आप्पा आहे तिला मोठं.
दादा गाणं गाय.
कोण
नाही नाही.
कोण गाणे आहे?
खा लवकर लवकर खा.
डिस्को दादा गाणं नाही.
अजून काढून देते, घे खा अजून.
ए देविका दीदी आहे ना, ती चांगली आहे, असं नाही बोलायचं, मारेल नाही तुला, माझी पोर आहे ती.
घे अजून. आकर ना, आकर ना, मी थोडं पिलतो अशा. आकर.
कशाला नुसतंच पिलून देता. बस संपला बाबू, संपला. दे फेकून आता.
हा
चल
हा तेवढं संपव.
आता संपला एवढा, मग संपला. मग आपण आल्यावरती खाऊ. येऊ दे,
चला
चल काका,
येऊ दे, आता लावून
चल जा,
बाप्पा चला चला चला.
देतो दे. संपला असेल दे.
जेवण या का मी तुमच्या वाटेला
हा, दे दे, हे संपला दे. हे
बाऊ
जेवायला
घे, ही घे,
हा
बनवेल.
ही घे.
कॅडबरी पिशवी तुझी बारीकची पिशवी बा.
येऊ दे, येऊ दे. संपला तो.
तर बाबा चला आपला साखरपुड्याला गुळ
अरे तो संपला.
थांब बारू.
खायला चालले.
आवाज
अजून नाही, नाही संपला दे.
जाकन खाली बघ.
तो झाकण नाही, नाही.
ए मम्मी, एक ऑरेंज माझ्या पोराला घेता, एक तुला ठेवलाय.
मी मागतच नाही, दोन्ही पण घेऊन जा.
नको, बस झालं, एक रुमाल घेतलाय. चला चला
चला Bye bye.
बाय बाय.
चल चल बाबू.
पप्पा सोडवला येतात का?
हा चल.
चला बाय बाय.
कोण आला तर
आता बाबा दादा चालला गुल खाला.
ते बूट उचलून ठेव.
हे बूट नव्हत, गच्च होतात बोलतो. आऊच, माझा पाय एक काम केले.
हा चला
चला जा जा रे बाबा दादा, बाय बाय कर.
बाय बाय कर मामीला.
ए बाबा दादा बाय बाय.
माझी गाडी.
चला चला
दे बसा चला.
कुठं बसतो का वरती घे, कुठं बसतो का?
पुढे बसतो का?
बसा का, उभा राहायला बघतो.
चल. हा नाही मी धरून ठेवील ना, मी कुठे करून देईल.
चालला. बाय बाय बाबू दादा, बाय बाय.
मम्मीला बाय बाय कर, चल बाय बाय कर मम्मीला, बाय बाय कर.
हा.
बाबा दादाने मस्तपैकी तयारी करायला जवळपास 10-15 मिनटं लावले. आधी कपडे नव्हते घालत, नंतर कपडे घातले त्याने. तर आता गेला बाबा दादा गुळ खायला, म्हणजे साखरपुडाच करून येतील ते. आणि आता मी जेवण बनवते आमचा. भाऊंच्यासाठी कुपा घेतल्या आईंनी आणि मला बनवेल काहीतरी व्हेज. तर अभी खाना बनाते. तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे सगळं बनवून झाले. बाबू दादा आजी आजोबांच्या सोबतच गेला साखरपुड्याला आणि शेठ जाणार होते तर त्यांना कॉल आला जॉबवरून, ते गेले तिकडंच. कपडे वगैरे प्रेस केलेले, तर कपडे वगैरे प्रेस केलेले तरी पण नाही जायला भेटलं, कॉल आला तर गेला अर्जंटमध्ये. तर चला बघूया आता काय होते ते सांगेल. तर मित्रांनो, आता झाली संध्याकाळ ना, आपला बाबू दादा गेले बाहेर, पाठीमागे साफसफाई चालू आहे बेड्यातली, काय ना काहीतरी चालूच असतं. आमच्या बारक्या गेल्या तांदूळ निसायला, बारके होते चिकन आणायला आणि आमची मच्छी आजची. तर आता जाते बाबू दादाकडे, बघू काय करते, दाखवते तुम्हाला. हां, बाबू दादाने काय वाजवला?
चल.
फटाकडा.
बाहेर चल.
बाहेर चल चल.
तू पण बघितलं?
मी फटाकडा बघतोय का? हां हां, वाजव.
आता तू.
हा.
कसं वाढला?
फटाक. इकडे बाबू, पाणी घेऊन येते, खायला देते पाणी. इकडे बघू बाबू दादा, बाबू दादा बघा कसं नाचतो. इकडे बघ, उभा राहा, स्टँड अप. ए बच्चा. बाबू दादा आपला डान्स करतोय.
डबल लागतो. लागलंय.
काय लागलाय सांग जरा.
बाबू.
आई आई काय बोलते बघ ना, दुखतो का बाबू?
नाही.
नाही. तू कसं पाडला ते सांग.
तिथं मावस आला.
हा, अजून काय झाला?
देखत.
मग उद्या येतो ना?
नाही.
नाही येत.
उद्या येतो.
नाही.
नाही तो.
नाही.
नको जाऊ, नाही आता बाबा पप्पा माव काका मारी.
काका मारली तुला.
काका मारेल तुला. ती बोलते अरे कोलिवलीची जत्रा आल्या, मग तुला मामाची तर नाही येत का जत्राला? मग तुला पैसे भेटतील ना, बाबा पैसे देईल ना तुला जत्राला.
नंतर.
जत्राला नाही येत ना मग?
नेतो.
तू तर नको बोलतो ना. कोंबडा कापायचे का बाबू दादा? कोंबडा नाही खायत त्याला, नको कोंबडा. नाही खायत कोंबडा.
मी खातो.
काय खातो तू?
कोंबडा.
काय कोंबडा खातो? तसं का अख्खाच कोंबडा खातो?
नको, माझी ट्रेन आहे, माझी मोबाईल नको ठेवू.
हा, तुझ्या ट्रेनवर मोबाईल नको ठेवू.
ट्रेन पण.
नाही येतो का?
येतो.
येतो का? येतो येतो. जत्राला ये बा, आईने आमंत्रण दिला का जत्राला ये. आईला सांग येईल.
येई.
खेळणे बिलणे घेऊन देशील ना?
हा.
हा ना, तिला विचार, पैसे देशील ना जत्राला विचार.
जत्राला या का?
500 रुपये पाहिजे सांग. होय, माग ना पैसे, 500 रुपये पाहिजेत.
5 रुपये पाहिजे.
किती?
5 रुपये.
5 रुपये नाही, 500 रुपये.
5 रुपये.
अरे ती म्हातारला त्यावरच पाहिजे 5 रुपये.
5 रुपये दिली तुला.
500 रुपये बोल.
टांग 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 टांग, शिंगल शिंगल.
काय बोलते? घाबरणार लसूण का?
आहे ग आहे.
पटकन घे, पटकन घे. हा, दे दे तिकडे दे.
याच्यावर नाही थांब थांब, हात नको गुजर.
ए बाजल बाजल, हात नको लावू.
मग
हा.
दोन आहेत.
हा, धर जा.
हा, दोन आहेत, दोन आहेत.
धर आता.
हा, तुला देते, चल.
धर लवकर जा. धर तिकडे नाना जेवायला मागत.
चल ग उठला. चल चल चल, इकडे चल.
गाव तुला जेवायला. लवकर कोण नाना मारील जेवायला मागतो.
अभि आम्ही आलतो बारक्यांची तर कांदा ना खोबरा बाजार टाकलेला तो आणायला, तर बाबू दादा बॅटरी घेऊन आला तिकडे कालोख आहे. तर आता चाललो घरी. तर मित्रांनो, आता आमचा बाबू दादा खेळतोय.
हे बघ, ट्रेन जाईल.
ट्रेन ट्रेन खेळतोय.
ट्रेन पुटल.
आणि त्या ट्रेन नाही, यो भाई तुझा टकोरा फुटलाय ना, यो भाई, यो यो टकोरा फुटलाय आमच्या पोऱ्याचा टकोरा, it call डोका. बघू, दाखव इकडे बाबू. दुखतं का? नाही ना?
दुखतो.
दुखतं का? दाबू का मग?
नको, दाबू नको.
नको दाबू ना? नाही तर दाबतो ना, दुखत असलं तर. असा असा हात लावू का?
नको.
नको.
आता
ओके.
असं गावात.
नाही बोलायचं ना, तुला सांगितलंय.
नाही, ट्रेन जाई पुटल.
ट्रेनला हा.
ट्रेन जाई पुटल.
Okay okay. मग अरे बापरे, तू कशाला फेकून दिलास तू? असं नाही फेकायचं बच्चा.
तिकडे दे. इकडे माझ्याकडे दे. मी काय केलो? ए, तू आज गेलता ना काकीच्या इथंशी? काकीने तुला काय खायला दिला? तुला कोणी भरवलं सांग? नाश्ता कोणी भरवला? नाश्ता कोणी भरवला तुला?
मम्मीने.
कोणत्या मम्मीनी?
त्यांचा त्यांचा.
त्यांची मम्मी? मी तर इथं होतो, मी तर नव्हतो आलो. तुला कोणत्या मम्मीने भरवलं? कोणाच्या मम्मीने?
नको तो सोनने सोनने नो नाही बोलायचं मम्मी.
हा, सोनाल नाही बोलायचा, मम्मी बोलायचा. सुधारला रे पोरा माझा. टुचुक टुचुक.
लो पुतल.
होय, खोबऱ्या डुकं दोन दिलत ना, मग एक दोन लसूण ना खोबऱ्या डुकं दिलं, एक एवढं झालं तिथं.
कोबरा.
दवणं काम धर तिथं बी.
अरे बाबा, गुड शॉट.
तर मी लसूण सोलताय. ए.
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
काय बोलता?
दवणं काप तिथं दुसरी म्हणजे मी लसूण सोलताय.
बाबू दादा आपला क्रिकेट खेळतो, क्रिकेट खेळतो.
अरे उघडला उघडला.
ए, इकडे बघ ना.
ए बोला ना.
संजय तर कुठून आणले माहितीये का?
चांदशी आलाय होतो बॉल.
कांद्याची बॉल आणलाय तो.
तर मामाने दिलाय.
त्या मामाने दिले, त्यांच्या मामाने.
चला, आता करून घेतो वाटणसाठी खोबरं आहे कापायचे आम्हाला.
त्या दुसऱ्या मामाने गेल्या.
तर मित्रांनो, आता आपली मच्छी आणि मी पार्सल मागवलं व्हेजमध्ये. हे बघा पॅकेट, आता फोडते. यो आहे आपला पार्सल मित्रांनो. पनीर चिल्ली नव्हती, मंचुरियन चिल्लीसोबत फ्राईड राईस. आता मी खाते आणि शेटला वा वा म्हणजे शेटला बाहेर दिले त्या.
पैसे बघ तिच्याकडे किती आहेत बघ.
बघू दीदी, मला दे, दे ना. ए बच्चू, दे. येते का आमची इथं पोशीरला येते?
पैसे दाखव, पैसे दाखव.
ए ते खोटन. ए दीदी, ते खोटं बंडल आहे दादाच्या, माझ्याकडे ओरिजिनल आहेत. अख्खं बंडल पाहिजे का?
हा, पण त्याच म्हटलं.
त्याच्या हे खोटं पैसे आहेत माझ्याकडे, खरं पैसे आहेत माझ्याकडे, अख्खं बंडल आहे.
नको देऊ, नको देऊ, नको देऊ. दादा कुठे विचार.
दादा आहे बाहेर. दादाने फोडलाय काल टकोरा. दादाने काल टकोरा फोडलाय तिकडे बाहेर.
हा, झालाय. जेवला नाही
या बा त्याला.
तुला. विचार का?
काका पण बाहेर आहेत, जेवतात ना. आमच्या आई जेवते आता. निघत मंचुरियन घेऊन गेल्या, मंचुरियन घेऊन गेल्या आमच्या आई. तुला पाहिजेत का?
आम्ही पण खाल्ली मंचुरियन मगाशी, मंचुरियन.
हे तिला काला देते का? जास्त नको देत जाऊ.
त्यांनी बघला मी काढले ना.
गाणं बोल.
हे बघ.
थंडी
बाय
नास्त झाली ना, गाणं बोल लगेच पाड लगेच कस करतो माझे बोल.
मी बांधा घेतला म्हणजे आईला अक्कल नाही, म्हणजे त्याला म्हणलं तरी लवकर बांधा बाबा.
हे कोणता कपडा आहे बाबू? हे कोणता कपडा आहे? थंडीचं का?
माझे
थंडी नाही लागत त्याच्यामध्ये, रात्री झोपला तर असंच बांधून.
लोक भारी बघ.
बघू बघू दाखव,
आई पासलं
काय
बघू उभं राहा. अरे पाय
पासलं
पातलं नाही, या निघली चादर निघली, बेडशीट निघली ना पोराची माझी
फाटलं,
दे बघ ते बघ.
थंडी लागल ना माझ्या. ही बघ असं
पाय फाटलं,
कुठला पाहिजे बघ.
बघ सॉक्स घातलं नाही बघ.
हा बॅनर चालेल का?
कपडा फाटलं.
फोटो इथं तुमचा
जाऊ
ए माझ्या पोराला सॉक्स घेऊन या उद्या.
नाही बघ, याचाच टाकू.
उद्या मग उद्या सॉक्स ना उद्या बूट
हा आठवण नाही पोराचं का
हे बघ.
करायचे माझ्या पोराला.
बघ गाल पाय बघ बिगडे बघ,
उद्या जायला
बघू बाबू दादा इकडे बघू, बाबू दादाचं कपडे
पाय
मोठं बूट आणायचे, मोठं
बघू.
पाय बघ उघडेन मा पोराचं पाय.
बूट,
श्रेयस इकडे बघू, कपडे बघू तुझा थंडीचं
हो मा पोराचं पाय उघडेन मग.
मोठं बूट, मोठं बूट आणायचे, मोठं बूट माझ्या पोराला.
कपडे बघू. हे कोणते मॅक्सी आहे बाबू दादा? बाबू दादा जादू जादू.
कसं दिसतंय बघ. जादूचा बावला आहे माझा पोर. बघ थंडी लागते बाबा.
बाबू गाणं बोलतो.
माय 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 ग माय काय
वाचला.
बसला. गाणं बोल ना
नाक नको करू.
नाही नाही बोलता नाही त्याला.
बाय पण आहे, बाय बाय नाही.
बघ, गाणं कसं बोलतो मा
जेमिनीला एक फोटो
तुला ऐकायला नाही.
नाही मला नाही ऐकायला आलं,
तुला ऐकायला नाही तुला माहिती आहे का ग?
काय करायचं
मला ऐकायला नाही आलं. दाखव बोलून.
बाय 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 कोण आहे?
बायको ने बाय
बाबा निकाला ठेवलाय.
मी तोपर्यंत तो बॅनर एमटी करतो.
बाबू दादाला झाकून घे, थंडी लागल. हा
मी तोपर्यंत त्याला एमटी करतो, त्यांना घालवतो.
अच्छा नको, अच्छा
अच्छा नको, अच्छा नको
अच्छा पाहिजे.
नको.
याला घालून टाकू ना आपण ॲड्रेस वगैरे.
ये तुमची नवी चप्पल राहिली का बाहेर? ती चांगली पोराची
हॅलो,
अरे बा
चप्पल आहे दुसऱ्याची.
बघू बाबू दादा, ते थंडी लागते तिकडे नको जाऊ. बाबा थंडी लागते तिकडे नको जाऊ, थंडी लागते ये ना इकडं.
400 400 रुपये आधी इथं 500 रुपये, आता 500 रुपये किंमत दिली.
ठेवलंय बाबा. तू तुझे तुझे
हा ही बाबाचे नाही, ही कोणाचे आहे?
आता
ही कोणाची आहे?
पप्पाची आहे ती चप्पल,
300 रुपये, 300 म्हटलं तर 500 रुपये, 500 रुपये किंमत दिली.
पप्पाची ती.
कुठे कोण आलाय?
गेलो कुठं?
ये.
मित्रांनो आपला बाबू दादा बाहेर बसले कार्टून बघत. ना जस्ट नाव माझं जेवण झाले, भांडे आहेत, भांडे आईने सांगितले काढून द्यायला. आता
चड्डी मोठी करू का? चड्डी मोठी करू का?
तुमचं जेवण झाला का मग मला आराम केसात सगळी भांडी काढून द्यावं.
सध्याला जाम बेकार हालत चालू आहे. अचानक थंडीमध्ये पाय सुजलेत बेकार, चालता पण नाही येत मला. बघा,
ए घेऊ का या करून?
प्रेग्नेन्सीमध्ये पण एवढे नव्हते सुजले, तेवढे पाय सुजले ना आता. दोन्ही बी बाय वन गेट वन free के साथ जैसा मिलता है ना, तसंच एका एक पाय फ्री.
अरे चिंतामण दादा मिळाला तो त्यांचा बारका भाऊ आहे ना, त्यांना चांदेला गुरु खायला गेलो ना गुरुचा आम्ही त्या त्यांच्या घरी गेलो ना आम्ही गाडीच नाही कांबऱ्यांच्या घर नाही गाडीच असं.
चांद्याचा मामा आहेत ना त्यांच्या ते. पाय दुखतात जाम, काम 25 चालता बी नाही येत. आणि आपली भांडी आता हो बाई, मंचुरियन चाळीनं दिलं तरी दोन ठेवले, 6 पीस दिलं तर. आणि हे आपली भांडी वाट बघते ना आपली रोजची. आणि इथे ठेवलं पाणी गरम करत भांड्यांच्यासाठी. पाणी झाले गरम. अशा प्रकारे आता भांडी घासायला लागतील आपल्याला. भांडे वगैरे घेते घासून. तोपर्यंत राहा तुम्ही इथेच, कुठे जाऊ नका. भांडे घासलेले बघायचे तुम्हाला, अजून दाखवते मी. इथं थांबल्याबद्दल धन्यवाद. आणि बघून घ्या आपली भांडे वगैरे ओटा सगळा किचन क्लीन केलं आहे. आता बोलायला याच्यासाठीच थांबलेलं तर असं नाही आहे, त्या दाखवण्यासाठी बोललेलं आहे. आता शेट चालले तर ऑर्डर ठरवायला, बँकचा ऑर्डर द्यायला कोणतरी आले. तर बाबूदादा आणि शेट ऑर्डर ठरवायला चाललेत भाऊंकडे. तर आता ते जातील बाहेर. बाबूदादा बाहेर थांबा, दाखवते मी.
हा.
नंगूचं बिचारांनी चड्डीने घातली, सुसू करायला गेलता. तर आपले कामं वगैरे सगळे आवरले ओव्हरऑल आणि ब्लॉग पण आवरते मी इथेच. तर चला बाय बाय. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.